मित्रांनो, नमस्कार. आपण पाहत आहात PM Seva Marathi आणि आज आपल्या सगळ्यांसाठी एक मोठी बातमी घेऊन आलो आहोत. आज सोन्याच्या बाजारात असा जबरदस्त बदल झालाय की अनेक लोक आश्चर्यचकित झालेत. काही दिवसांपासून स्थिर असलेले सोन्याचे भाव आज अचानक कोसळलेत. होय मित्रांनो, आज सकाळी सराफा मार्केट उघडताच सोन्याचे दर थेट खाली आले. मागच्या काही दिवसांपासून सोन्याचे भाव कमी होत होते, पण आजची घसरण सगळ्यांच्या लक्षात राहील अशी आहे. अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे दर आज जोरदार पद्धतीने खाली आले आहेत. आता प्रश्न असा की सोनं इतकं स्वस्त का झालं? कारण साधं आहे, बाजारात मागणी कमी झाली आहे आणि मोठ्या गुंतवणूकदारांनी सोनं विकायला सुरुवात केली आहे. काही महिन्यांपूर्वी सोनं एक लाख चौतीस हजार रुपयांपर्यंत गेलं होतं प्रति दहा ग्राम, पण आता ते जवळपास एक लाख एकवीस हजारापर्यंत उतरलं आहे. म्हणजेच तब्बल तेरा ते चौदा हजार रुपयांची घसरण झाली आहे. याचा अर्थ सध्या सोनं विकत घ्यायचा काळ अजून आलेला नाही. थोडा थांबा, कारण पुढील पंधरा ते वीस दिवसात दर अजूनही खाली येऊ शकतात. आता थोडं चांदीकडे वळूया. चांदीचाही बाजार हादरलेला दिसतोय. सध्या चांदीचा दर प्रति किलो एक लाख पन्नास हजार पाचशे रुपयांवर आला आहे, म्हणजेच साधारण दीडशे रुपये प्रति ग्रॅम. गेल्या आठवड्याच्या तुलनेत हा दर तब्बल पाच ते सहा हजार रुपयांनी खाली आला आहे. तज्ज्ञ म्हणतात की येत्या काही दिवसात चांदी आणखी स्वस्त होण्याची शक्यता आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील आजचे ताजे सोन्याचे भाव.
अठरा कॅरेट सोनं आज प्रतिग्राम नऊ हजार एकशे दहा रुपये, म्हणजेच दहा ग्रॅमसाठी एक्क्याण्णव हजार शंभर रुपये. बावीस कॅरेट सोनं आज प्रतिग्रॅम अकरा हजार एकशे पस्तीस रुपये, तर दहा ग्रॅमसाठी एक लाख अकरा हजार तीनशे पन्नास रुपये. चोवीस कॅरेट सोनं आज प्रतिग्रॅम बारा हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये, म्हणजेच दहा ग्रॅमसाठी एक लाख एकवीस हजार चारशे ऐंशी रुपये. म्हणजेच सोन्याचा दर मागच्या उच्चांकापेक्षा तेरा हजार ते चौदा हजार रुपयांनी खाली आलाय आणि अजून पंधरा हजार रुपयांनी घसरण होण्याची शक्यता आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सोनं ही फक्त दागिन्यांची वस्तू नाही, ती आपल्या अर्थव्यवस्थेचा मजबूत पाया आहे. भारत, रशिया आणि चीन हे तीन देश सध्या मोठ्या प्रमाणात सोनं साठवून ठेवत आहेत. भारतानेच मागच्या वर्षी तब्बल सातशे ते आठशे टन सोनं विकत घेतलं आहे. याचा अर्थ जागतिक स्तरावर सोन्याची किंमत येत्या काळात पुन्हा बदलू शकते. मित्रांनो, जर तुम्ही सोनं विकत घेण्याचा विचार करत असाल तर थोडा संयम ठेवा. पुढील काही आठवड्यात दर आणखीन स्वस्त झाल्यावरच खरेदी करा, कारण एकदा सोनं मूळ किमतीवर आलं की पुन्हा ते वाढण्यास वेळ लागेल. आता हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, बाजारात दर रोज बदलत असतात. म्हणून रोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी PM Seva Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. आम्ही रोज तुम्हाला सोनं चांदीचे ताजे दर आणि सरकारी आर्थिक अपडेट्स घेऊन येत असतो.
मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा पीएम सेवा मराठीवर. भाग एक मध्ये आपण पाहिलं की आज सोन्याचे आणि चांदीचे दर अचानक खाली आलेत आणि बाजारात एक वेगळीच हलचाल निर्माण झाली आहे. आता या भागात आपण समजून घेऊ पुढे सोन्याच्या बाजाराचं चित्र कसं असू शकतं आणि गुंतवणूकदारांनी काय करावं.
सर्वात आधी हे लक्षात ठेवा की सोनं कधीच कायम एका भावात राहत नाही. बाजारात
आता प्रश्न असा की ही घसरण सामान्य लोकांसाठी चांगली की वाईट? उत्तर अगदी सोपं आहे. जर तुम्ही गुंतवणूकदार असाल आणि दीर्घकाळासाठी सोनं खरेदी करायचं ठरवलं असेल, तर ही घसरण तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. पण जर तुम्ही अल्पावधीसाठी नफा कमावण्याच्या विचारात असाल, तर थोडा संयम ठेवा, कारण बाजार अजून स्थिर झालेला नाही. पुढील काही दिवसांत भारतात लग्नाचा हंगाम सुरू होणार आहे आणि नेहमीप्रमाणे त्या काळात सोन्याची मागणी अचानक वाढते. त्यामुळे डिसेंबरच्या मध्यापासून पुन्हा एकदा सोनं वाढण्याची शक्यता आहे. म्हणून सध्या खरेदीसाठी घाई करू नका.
हा व्हिडिओ लगेच लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींनाही सोनं चांदीच्या ताज्या अपडेट्स मिळतील. दररोजचे बाजारभाव आणि सरकारी योजना जाणून घेण्यासाठी PM Seva Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, कारण पुढचा व्हिडिओ येतोय, डिसेंबरमध्ये सोन्याचा झपाटा, किती वाढतील दर? मित्रांनो, सजग रहा, माहितीपूर्ण रहा आणि नेहमीप्रमाणे पीएम सेवा मराठीसोबत जोडलेले रहा. इथे प्रत्येक बातमी असते विश्वासार्ह आणि थेट तुमच्याशी जोडलेली.